सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांना आता सौजन्याचे धडे मिळणार आहेत. लोकप्रतिनिधींचा सन्मान राखावा लागणार आहे आणि उभं राहून स्वागत करायचं आहे. सभ्य भाषा वापरणं हे बंधनकारक आहे आणि सन्मान दिला नाही तर शिस्तभंगाची कारवाई होणार आहे. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना लोकप्रतिनिधींचा आता मान सन्मान राखावा लागणार आहे. आमदार खासदार कार्यालयामध्ये आले तर त्यांचं उभं राहून स्वागत करावं लागणार आहे. सोबतच सभ्य भाषा वापरावी लागेल आणि सामान्य प्रशासन विभागानं तसा जी आर काढलेला आहे. मंत्रालयापासून जिल्हा आणि तालुका कार्यालयापर्यंत प्रत्येक स्तरावरील अधिकाऱ्यांनी लोकप्रतिनिधींना पूर्ण सभ्यता दाखवावी असे हे आदेश दिलेले आहेत आणि सोबतच फोनवर सुद्धा सभ्य भाषा वापरण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर आता प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी, कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. आता या संदर्भातली नियमावली जारी करण्यात आलेली आहे. मंत्रालयापासून जिल्हा आणि तालुका कार्यालयापर्यंत प्रत्येक स्तरावरील अधिकाऱ्यांनी प्रतिनिधींना पूर्ण सभ्यता दाखवल्या दाखवावी असे हे आदेश दिलेले आहेत आणि सोबतच फोनवर सुद्धा सभ्य भाषा वापरण्याचे हे निर्देश दिलेले आहेत. लोकप्रतिनिधी जर कार्यालयामध्ये आले तर उभं राहून त्यांना सन्मान द्यायचा आहे.
Zee चोवीस तास.